प्रवाह प्रतिबिंब जनसामान्यांचे सबस्क्राईब करा बेल आयकॉन मोठ्या संख्येने आलेला पावसाचे दिवस आहेत जाताना जपून जाडी गाडी पोळवी पो करू नका आम्ही मध्ये जाऊन चर्चा करून येतोय तोपर्यंत काही लोक जाणार आहेत पण असलेल्या लोकांच्या पैकी काय मनोगत मांडणार असं तर मांडा परत येऊन आम्ही या ठिकाणी तुमचे परत एका आभार मानू जय जाणार काम करणारी माणसं त्यांना तुमच्या बरोबर घ्या हा उदाहरव झाल्यानंतर निश्चितपणे आपल्याला याच्यामध्ये येत मिळत एकोणीस जुलैला सभा झाली आणि अखंड महाराष्ट्रामध्ये एकाच वेळेला सर्व संस्थाचालक संघटना सर्व शिक्षक संघटना सर्व शिक्षकेतर संघटना मुख्याध्यापक महामंडळ आणि मुख्याध्यापक संघटना या सर्वांच्या वतीनं हा मोर्चा या ठिकाणी आयोजित करावा अशा पद्धतीनं निर्णय झाला आणि आज हजारो नव्हे तर लाखोच्या संख्येनं आज राजवाड्यावरून जिल्हाधिकारी कार्यालयावर आज हा मोर्चा झाला या मोर्चामध्ये सर्व संस्थाचालक सर्व मुख्याध्यापक सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी नव्हे तर पालक विद्यार्थी हे सुद्धा या ठिकाणी आवर्जून उपस्थित होते आणि महिला भगिनी सर्वात जास्त उपस्थित होत्या एकोणीस मागण्या आम्ही शासनाला दिलेल्या आहेत यामध्ये प्रामुख्याने मागणं मागणी संस्थाचालकांची असेल वेतनेतर अनुदान असेल मुख्याध्यापक शाळा तिथे मुख्याध्यापक असावा त्याचबरोबर व पटाची अट न टाकता शिक्षकांची भरती चालू करावी पवित्र पर प्रणा प्रणालीचा जो चालू केलेला आहे तो तातडीने थांबवून पटकन ह्या आचारसंहितेच्या अगोदर सर्व शाळांच्यामध्ये शिक्षक भरती करावी आणि या सर्व इतर एकोणीस मागण्यांचं जे परिपत्रक आहे ते आम्ही शासनात दिलेलं आहे तातडीने याच्यावर कार्य करावी अन्यथा ता सतरा तारखेपासून आम्ही धरणे आंदोलन या ठिकाणी सर्व संघटनांच्या वतीनं करणार आहे धन्यवाद महाराष्ट्रामध्ये खूप वाईट गोष्ट चव्हाण साहेबांनी सरपंचांना सहित अधिकार दिला हे राज्यकर्ते शिक्षण संस्था बंद करून खाजगी शिक्षण व्यवस्था निर्माण ही तापावली आज राजकारणामध्ये निर्माण झालं इतरही पक्षाचा असतो परंतु शिक्षणाकडे करण्याचा उदासीन वृत्ती मग सांगितलं नवीन शैक्षणिक धोरण पुढच्या वर्षी या देशामध्ये लागू होतं आहे परंतु नवीन शैक्षणिक धोरणासाठी त्या ठिकाणी आर्थिक बजेट तरतुदीमध्ये काही केले आणि ज्या मागण्या आहेत त्या मागण्या रास्ता रास्त आहेत जे मुख्याध्यापक असला पाहिजे वेतन दानं असलं पाहिजे आज माझ्या शाळेत मी शिक्षण संस्था चालू माझ्याकडे चोवीस बदन आहे चोवीस शिक्षक केलं म्हणजे आज कशा चालवायच्या शाळा आणि आपण शासन नको तिथं अनुदान देत आहे नको तिथं वेगळ्या योजना जाहीर आहे जर शिक्षण सबल झालं तर या राज्यामध्ये कुठलीही ही योजना या ठिकाणी शासनाला द्यावी लागणार नाही तुम्ही शिक्षणावर त्या ठिकाणी खर्च करा शिक्षणावर खर्च केला तर त्या ठिकाणी लोकांना पांघुळ गाडीची मदत पडणार आणि तेच बेसिक त्या ते ठिकाणी शासन विसरले आदरणीय मोहोनच्या ने नेतृत्वाखाली आम्ही आज पहिल्यांदा शासनाला विनंती करू तू जर शासन त्या ठिकाणी आमच्या मागणीची दखल घेतलेली आहे सतरा तारखेला आमचे शिक्षण संस्थाचालक संघ असेल शिक्षण सर्व संघटना असतील ना, जे नान नॉन ना, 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 ना टीचिंग स्टाफ असेल सगळी आणि निर्णय आंदोलनाचा कार्यक्रम त्या ठिकाणी सातारापासून सातारामध्ये कलेक्ट करू सुरू ओके <laughs> ओके